जय सद्गुरू. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. तर सखीनो, आज आपण एक मस्तपैकी केक बनवलेला आहे. बरं, या केकमध्ये ना मैदा आहे, ना रवा आहे, ना साखर आहे, ना गूळ आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण बघूया. एकदम टेस्टी, हेल्दी आणि मस्त केक आहे. हा केक माझ्या मुलांना खूप आवडतो म्हणून मी हा केलेला आहे. तर आज मी तुमच्याबरोबर तो शेअर केला आहे.
तर आपण साहित्य बघूया. 1.5 कप दूध घेतलेलं आहे. 100 ते 150 ग्रॅम खजूर घ्यायचे, मी 150 ग्रॅम घेतलेले आहेत. नंतर पाव कप मी तेल घेतलेलं आहे. हे आहे चोको चिप्स, हे आपल्या आवडीनुसार आहे, चॉकलेट्स असतात छोटे छोटे. 1 टीस्पून मी कॉफी घेतलेली आहे. थोडंसं आपल्याला फ्लेवर यायला पाहिजे की नाही केकमध्ये, त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. तुटी फ्रुटी घेतलेली आहे, थोडेसे काजू घेतलेले आहेत आपण. 2 टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे आपण. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे. बेकिंग सोडा 1 टीस्पून घेणार आहोत आणि बेकिंग पावडर आहे ना ते अर्धा टीस्पून घेणार आहोत आपण. आपण ना रवा घेणार आहोत ना मैदा घेणार आहोत, आपण 1 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर बघा 1 कप किती मोठा आहे की नाही. आता सगळ्यात प्रथम तयारी काय करायची, तर हे खजूर आहेत. खजूर काय करायचं, दूध थोडंसं कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये खजूर भिजत ठेवायचे एक अर्धा तास तरी. आता हे खजूर आहेत की नाही बघा, भिजवण्याचं कारण सांगते. हे असे मऊ बघा दाबल्या जाते की नाही, असे एकदम मऊ पडतात आणि लगेच मिक्सरमध्ये पण वाटल्या जातं आणि शिजतात पण छान, म्हणून भिजवून ठेवायचे ते. आपण दूध आहे ना 1.5 कप घेतलेलं आहे. जर आपल्याला कमी वाटलं तर आपण आणखीन घेऊ शकतो त्याच्यामध्ये. आता एक कॉफी आहे, तर कॉफीमध्ये काय करायचं, थोडंसं कॉफी घेऊन त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं, ती ओली करून घ्यायची. आपण हे सर्व केक करणार आहोत ना मायक्रोवेव्हमध्ये, तर मायक्रोवेव्ह प्रीहीटमध्ये ठेवण्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी आपण तयार करून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. हे केक मोल्ड आहे, तर याच्यामध्ये मी बटर पेपर लावणार आहे. तर हे बटर पेपर आहे ना त्या साईजचं मी कापून घेतलेलं आहे आणि याच्यात व्यवस्थित ठेवणार. हे सगळं आपण मायक्रोवेव्ह प्रीहीट करण्याच्या आधी तयारी करून ठेवायची. आता एक खजूर आहे की नाही आपण वाटून घेणार आहोत, याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. खजूर वाटून घेणार आहोत ना, तर त्याच्यासाठी वरती मी थोडंसं त्याच्यातलं दूध काढून घेतलंय, कारण खजूर कसे व्यवस्थित वाटल्या जायला पाहिजे म्हणून. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया. आता बघा खजूरची पेस्ट झाली की नाही, त्याच्यामध्ये जे दूध आहे ना ते टाकून घेऊया आणि थोडंसं फिरवून घेऊया. केक बनवण्याच्या आधी नेहमी मायक्रोवेव्ह प्रीहीट करून घ्यायचा, तो कसा करायचा आपण बघूया. कुक मोडमध्ये घेतलं पहिला, तर आपल्याला 180 यायला पाहिजे. आता ग्रिल आहे, ग्रिल नको आपल्याला, कन्व्हेक्शन पाहिजे म्हणून परत एकदा क्लिक. तर आता 180 डिग्री आले की नाही, आता आपण स्टार्ट करूया. आता आपण टायमर सेट करूया त्याचा, आपल्याला किती वेळ लागतो ना ते करायचं सेट.
तर आपण 10 मिनटं करणार आहोत. तर बघा, असं फिरवायचं, त्याच्यामध्ये आपल्याला 10 मिनटं येणार, तर 10 मिनटं करायचं, बरोबर. नंतर आपण परत स्टार्टचं बटन दाबायचं. मायक्रोवेव्ह आपला प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण केकची तयारी करूया. आता आपण खजूर घेतलेले की नाही वाटून ते घ्यायचे, त्याच्यामध्येच आपण तेल घालून घेऊया. पाव कप आपण तेल घातलेलं आहे. कॉफी पावडर आहे की नाही पाणी घालून घेतलेली ती घालून घेऊया. ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता पीठ आपण चाळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पीठ, कोको पावडर, त्याच्यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून बेकिंग सोडा आणि आपण हे व्यवस्थित चाळून घ्यायचं. म्हणजे सर्व पदार्थ कसे व्यवस्थित मिक्स होतात, गुठळ्या होत नाहीत, त्याच्यामध्ये गाठी पडत नाहीत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण हे दिल आकाराचं भांडं घेतलं की नाही, त्याच्यावर आपण बटर पेपर पण दिल आकाराचा कापून घेतलेला आहे भांड्याच्या साईजने. आता आपण त्याला ऑइल लावून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याला सगळीकडे स्प्रेड करूया. पण कधी पण केक बनवतो ना तर भांडं कधी पण अर्धच भरून घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग तो केक ना फुगून वरती येतो पूर्ण. सगळीकडे स्प्रेड करून झालेला आहे. आता याच्यावरतीच आपण कोको चिप्स घालून घेऊया. थोडेसे काजू घालूया. तुम्ही कोणताही मनुका असेल किंवा अक्रोड, बदाम काही घालू शकता त्याच्यावरती. थोडीशी तुटी फ्रुटी घालूया आपल्या आवडीनुसार आहे. आणि आता आपण केक असा सेट करूया व्यवस्थित. आता आपला मायक्रोवेव्ह प्रीहीट झालेला आहे. जाळी ठेवूया आणि त्याच्यावरती केकचं भांडं ठेवूया. 40 मिनटं तरी आपल्याला केक होण्यासाठी लागणार आहे, तर आपण आता 40 मिनिटासाठी केक करायला ठेवूया. आता आपण स्टार्ट करूया. आता 40 मिनटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया.
केक खूप गरम आहे म्हणून आपण काय करायचं, एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती केक ठेवायचा. तर आपला केक तयार आहे. केक खूप गरम आहे तर आपल्याला कमीत कमी 1 तास तरी थंड होण्यासाठी बाहेर ठेवायचं आहे. केक बघा कसा फुगलाय गेलाय व्यवस्थित. आता आपला केक व्यवस्थित बेक झालाय की नाही आपण बघायचं, चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने बघायचं. अजिबात चिकटत नाही म्हणजे आपला केक तयार आहे.
आता केक पण आपला थंड झालेला आहे. बघा एवढ्या लांबून पण त्या सुगंध इतका छान येतोय. तर आता आपण केक कटिंग करून बघूया कसा झाला आपला केक. तर आता केक आहे तो काय करायचा, आपण पहिला बाजूने असा मोकळा करून घ्यायचा. तर हे बघा मस्तपैकी निघाला की नाही याच्यातून. आता आपण काढून बघूया. हा पेपर पण बघा एकदम इझिली निघून जातो. हे बघा स्पंज सारखा पण झाला की नाही मस्तपैकी एकदम मऊ सूत असा. आता आपण कापून बघूया. आता आपण बड्डे करूया, आपण केक कापून बघूया. हे बघा केक कसा जाळीदार मस्त आणि एकदम सॉफ्ट आहे की नाही, लगेच तुकडे होतात असे. आता आपण खाऊन बघूया. एकदम मस्त, ना याच्यामध्ये गूळ आहे ना साखर आहे ना मैदा आहे ना रवा आहे, एकदम खजूर आहे. पण असं वाटणार पण नाही की त्याच्यामध्ये खजूर टाकणार, एकदम टेस्टी छान लागतो. जे पण लोक डायटिंग करतात किंवा ज्यांचा चीट डे असेल तर त्यांच्यासाठी खास हेल्दी ऑप्शन आहे हा. बरं आता आणखीन एक, हा केक बनवताना आपण हा गॅसवर सुद्धा बनवू शकतो. जाड बुडाचं असं भांडं घ्यायचं, जे जाड पातेल असेल किंवा कुकर असेल त्याच्यामध्ये मीठ घालायचं, ते 10 मिनिटं प्रीहीट करायला ठेवायचं आणि त्याच्यानंतर केकचं ठेवून 35 ते 40 मिनिटं किंवा जास्त म्हणजे जास्तीत जास्त 1 तास तरी केक शिजवून घ्यायचा एकदम बारीक गॅसवर, त्याच्यावर पण छान होतो. तसं की तुम्ही पण असा केक बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.